काय तुमचं ज्ञानदेव दंड गाव वगैरे बस गाव कोणतं गाव कळ बोरकरवाडी करंबोरकरवाडी बस तर काय महापुरातले जे पाणी आलं तेच बर्फाय मिळावे नुकसान बर्फाय नाही पाणी नाही पाणी मजलले महापूर आला होता बर आणि शेजारी दोन घर आहेत वगमडी आणि चोपडे चौधरी बर यांना लाभ मिळालेलं नाही आणि बाकी इतर लोकांना त्याचा लाभ म्हणजे ते बनावट आहेत तर आम्हाला त्याचा लाभ मिळावा अशी आमची विनंती आहे आणि दोन हजार बावीस आलं ते सुद्धा फक्त एकाच माणसाच्या घरात पाणी होतं आगमेडीच्या आणि बाकीच्याला काही बाकीचा त्याचा लाभ मिळाला त्याला मिळलाच नाही म्हणजे निरा नदीला पुरा आल्याच्या नंतर पुराचं पाणी लोकांच्या काही घरात जात जाते त्यामुळे लोकांचं नुकसान होत बरोबर आहे त्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांना शासनाकडून मदत दिली जाते सध्या दहा हजार रुपये काहीतरी मदत नुकसान तुमचं म्हणणं असं आहे का की या ठिकाण तुमच्या गावामध्ये जे खरे आहेत खरं नुकसान झालं फक्त मदत त्यांना वंचित ठेवलं वंचित ठेवलं त्यांना आणि ज्यांच्या घरात काही नुकसान नाही झालेलं त्यांना मदत मदत मिळाली संदर्भात तुम्ही काय पाहिजे काय काय तराट्याला बोलले ते हा आणि सगळ्यात पंचनामा केला तर आणि तो पंचनामा गेला ग्रामपंचायत मध्ये ग्रामपंचायत मध्ये गेल्यानंतर तराट्या समोर तो पंचनामा खोडला आणि काय काय ठरवत पुढार लोकांनी तो पंचनामा खोडून त्यांच्या माहितीप्रमाणे त्यांनी नावं टाकली आपापली आपण त्यांच्या मतदानाला मत राजकीय राजकीय म्हणजे हे परस्पर त्यांनी आपल्या त्यांच्या जवळच्या लोकांची राजकीय जवळच्या कार्यक्रमाला लाभ देण्यात आला तुम्हाला दोन हजार बावीस ला बी पाणी आलं होतं दोन हजार बावीस ला पाणी आलं होतं मापर आलं होतं फक्त माझं घर थोडं पाण्यात होतं आणि त्यावेळेस पण त्यावेळेस सुद्धा मिळालं नाही तेवढं बाकी जण मिळालं मला नाही यावेळेस मिळालं नाही मग ते तलाट्याचं तुम्ही नाव काय सांगितलं तुम्ही तलाटे जगतापाने मोहिते मॅडम दोघांना बी तुम्ही बोलला दोघांना बोललो ते म्हणजे त्यांनी उडवडायची तर दिली की तुमचं तुम्ही जाऊन बघा आमचं आम्ही काम करायचं काम के केलं त्यावेळेस समोरासमोर त्यांना सांगितलं होतं की यांनी अजून पंचनामे केले नाही ते रिटर्न पंचनामा करून यादी तयार करून लाभ मिळवून देईल असे तलाठी मॅडम बोलले होते पण त्यांनी कोणत्याही प्रकारची नंतर प्रक्रिया केलेली नाही नाही आता किती लोक आहेत अशी की त्यांचं नुकसान झालं फक्त दोन तीन माणसं लोक आहेत तीनच माणसं अजून लाभ मिळाला नाही मिळाला आणि ज्याच्या घरात पाणी नाही शिरलं त्याला त्यांना सुद्धा लाभ पूर्णपणे हो मिळाला माणसाला पैसे पाचशे फुटाव सुद्धा पाचशे फुटाव सुद्धा हात का नाही त्याला सुद्धा लाभ मिळाला आणि जे जवळ आणि त्यांना लाभ मिळणार नाही बरं जाणून बुजून म्हणजे हे जाणून बुजून केलं पूर्णपणे राजकीय विषय डाव केला

जे पुराचं पाणी बसून नुकसान झालेलं आहे तर तुम्हाला नुकसान भरपाई शासनाने तातडीने मिळावी दिली पाहिजे दिली, दिली, दिली पाहिजे आणि इतर इतर जे बनावट असेल त्याची रक्कम माघारी घ्यावी बर म्हणजे ज्यांनी बोगस लाभ घेतला त्यांची त्याची रक्कम माघारी घ्यावी बर काय तुमची समस्या किंवा काय अडचण आहे तुमची आमच्या नदीला पाणी आलत नदीला पाणी आल्यानंतर आमच्या घरात पूर्ण पाणी होतं पाणी असल्यानंतर सगळ्या सप्रत आई सगळ्या आपल्या सगळ्या सदस्यांनी सरपंच सगळे वगैरे सगळ्या राजकीय नेत्यांनी किंवा ग्रामसेवक तलाट सगळ्यांनी आमच्या इथं पाणी आलेलं बघितलेलं आहे तरी त्यांनी काही आमचं आमचंच घर गाळलं नदीचं पाणी नदीचं पाणी आमच्याच घरी होतं दुसरीकडे वाढीत कोणत्याही काय घरी नव्हतं तरी सुद्धा आम्हाला त्या गोष्टीचा लाभ मिळाला नाही आम्ही त्यांच्याकडे कागदपत्र कागदपत्राची पूर्तता केली तरी सुद्धा आम्हाला त्याची लाभ मिळालेला नाही राजकीय राजकीय हेतून आमचं त्यातून नाव वगैरे पंचनामा तलाट्यांनी केलेला आहे त्यांनी बघितलेला आहे आणि त्या तलाट्यांनी सुद्धा बघितलेला आहे की आमची मुलगी नवीन डिलेवर झाली होती एक दिवसाची तिला आम्ही बाहेर घेऊन चाललो होतो त्यांनी सुद्धा बघितलंय तलाट्यांनी की आमची मुलगी बाहेर घेऊन चाललोय हा घरातच होती आम्ही बाहेर दुसऱ्या घरी शिफ्ट केली शिफ्ट केली अजे उत्तरे ही सगळे घटना या ठिकाणचा सरपंच उपसरपंच सगळ्यांना माहित आहे की ह्या घरी पाणी गेलेलं आहे हा ह्या घर घर पाण्यात होतं राजकीय दृष्ट्यातून तुमचं गरे नाव या ठिकाणी वगळलंय नाही आम्ही त्यांच्याकडे सगळ्यांकडे गेलो परंतु ते कुणीही आमची समस्या समस्या जाणून घेतलीच नाही कोणी तुमच्या समस्याकडे कोणी दुर्लक्ष केलं दुर्लक्ष केलं बरं हा ताई आलं त्या ताईनं ताईनं बघितलेलं आहे की पाणी गेलंय काय बोलल ताईन बघून गेले गे ते म्हणलेत की तुम्हाला बेनिफिट मिळेल ताईनं ताईनं सांगितलं की सगळ्यांना तुमची भरपाई मिळेल नाही त्यांनी आम्ही त्यांच्याकडे दिलती यादी आम्ही हा आम्ही सगळं दिलत सगळी कागदपत्र पूर्तता केली आणि तिथं आम्हाला तिथं आम्हाला तलाठी ऑफिसला दिसली सुद्धा मला काय म्हणायचंय ज्या वेळेस पुराचं पाणी हे तुम्ही नदीच्या काठावर राहताय नदीपासून काय अंतरावर राहताय तुमच्या घरात घुसतंय आणि तेच पाणी तुमच्या काही पाठीमागच्या घरात घुसतंय तुमच्या पाठीमागच्या घरांना मदत दिली त्यांना त्यांना मदत मिळाली आणि तुम्हाला मदत केली जात नाही मिळत या संदर्भात कुठतरी राजकीय म्हणा किंवा काहीतरी शंभर टक्के कारण कसं आहे आमचं का नदीने असं कार्य केला आमच्यावर नदी आमच्याच घरी पाणी शिरली दुसऱ्याच्या घरी पाणी गेलं आम्हाला सोडलं आणि दुसऱ्याच्या घरी पाणी शिरलं त्याला निधी मिळाला त्यांना त्याचा बेनिफिट मिळाला परंतु आमच्या असं म्हणायचं पाणी न लागत त्यांना हा मिळालेलं आहे शंभर मिळालेला आहे आमच्याकडे व्हिडिओ आहेत आमच्या घरी पाणी गेलेलं आमच्याकडे व्हिडिओ आहेत ते हा हां तरी आम्हाला नाही ज्याच्या घरी व्हिडिओ नाही त्यांच्याकडे पाणी नाही आमच्या पासून सर्वसाहेब अर्धा किलोमीटर अंतरावरती आहेत त्यांना त्याचा बेनिफिट मिळाला त्यांच्या जवळचे माणसं असल्यामुळे राजकीय माणसांच्या जवळचे माणसं असल्यामुळे त्यांना त्याचा बेनिफिट मिळाला परंतु आम्हाला मिळालेला नाही हा त्याची योग बघा चौकशी करा तुमच्या लक्षात येईल काय नाव तुमचं पारो बिभीषण मेथी बर आता काय तुमची अडचण काय आहे आमच्या घरात पाणी शिरलं आमचं सगळं धान्य हे भिजलं सगळं धान्य हे भिजलं होत मग पुराचं पाणी घरात घुसल्यानंतर तुम्हाला शासनाने काय मदत दिली का नाही काय केली आमची बर दहा हजार रुपये मदत मिळते तिसुद्धा नाही तिसुद्धा आणखी बर तुमचा पंचनामा हे तुमच्या घरात पाणी घुसलं त्यावेळेस पाहणी कराय कोण कोण आलता पाणी काढा इथलीच माणसं पण पाहणी पाहणी म्हणजे कोण बघाय सगळे आलती की होय सरपंच ही बघून आंधळ बघून सरपंच म्हणजे

कशाला